कोलकात्यातील घटनेच्या निषेधार्थ शेगाव शहरातील डॉक्टरांनी काढला मुक मोर्चा. कोलकात्यातील मेडिकल कॉलेजमधील निवासी महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याचा घटनेचा पडसाद बुलढाणा जिल्ह्यातील शेगावातही उमटले. शहरातील डॉक्टर संघटनेच्या वतीने मुक मोर्चा काढण्यात आला. नऊ ऑगस्ट शुक्रवार रोजी कोलकात्यामधील राज्य संचालित आर जी कार मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये द्वितीय वर्षाच्या महिला पदव्युत्तर वैद्यकीय विद्यार्थिनीचा महाविद्यालयाच्या आपत्कालीन इमारतीच्या चौथ्या मजल्यावरील सेमिनार हॉलमध्ये महिलेचा मृतदेह सापडला. ती गुरुवारी रात्रीच्या ड्युटीवर होती. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी पीडितेच्या पालकांना फोनवर बोलावून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले. या प्रकरणाच्या चौकशीसाठी अकरा सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली आहे. आर जी कार मेडिकल कॉलेजचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय वशिष्ठ म्हणाले, पोलिसांना माहिती देण्यात आली असून व्हिडिओ पोस्टमार्टम करण्यात येणार आहे. सत्य बाहेर यावे अशी आमची इच्छा आहे. दरम्यान पीडितेच्या शरीरावर दहा जखमा आढळून आल्या असून गळा दाबून मृत्यू झाल्याचे शवविच्छेदन अहवालातून समजले आहे. या घटनेचा संपूर्ण देशात निषेध व्यक्त केला जातोय. महाराष्ट्रात विविध राजकीय पक्षांनी मोर्चे आणि आंदोलने करून आणि निषेध व्यक्त करीत आहेत. दरम्यान बुलढाणा जिल्ह्यातील शेगावात डॉक्टर संघटनेच्या वतीने मुक मोर्चा काढून या घटनेचा निषेधार्थ नोंदविला आहे.
कोलकत्ता येथे एका वरिष्ठ मेडिकल डॉक्टरवर बलात्कार आणि नंतर त्यानंतर खून करण्यात आला. त्याविषयी आज I M A पुऱ्या भारतभर यांनी पूर्ण संप पुकारलेला आहे आणि शेगावमध्ये सर्व डॉक्टर असोसिएशनमध्ये जे I M A असतील, निमा असतील, होमिओपॅथिक असतील, पॅथॉलॉजी लॅब असतील किंवा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन असतील, आज सर्व आपापले दवाखाने दुकाने बंद ठेवणार आहे. आणि आमची मागणी आहे की ज्या गुन्हेगारांनी हे घृणास्पद कृत्य केलं त्याला कठोर ते कठोर शिक्षा व्हावी, त्याचा खटला हा फास्ट ट्रॅक न्यायालयामध्ये त्वरित व्हावा आणि त्या पीडितेला न्याय मिळावा अशी आमची सर्वांची मागणी आहे.
शहरात आज जे इमर्जन्सी पेशंट आहे त्यांच्यासाठी काय व्यवस्था करण्यात आली?
शहरात आम्ही आम्ही मध्ये डॉक्टर सोळंके यांचं हॉस्पिटल आहे, तिथं सर्व सुविधा उपलब्ध आहे. त्यासाठी आम्ही त्यांचं हॉस्पिटल एक एकच हॉस्पिटल आज.